भाजपचे युवा नेते पंकज दबडे यांच्यासह त्यांच्या पत्नीचा तडकाफडकी राजीनामा. पंकज दबडे यांच्या अचानक राजीनाम्यामुळे राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ. आमदार पडळकर यांचे निकटवर्तीय असणाऱ्या पंकज दबडे यांच्या राजीनाम्याने चर्चांना उधाण. नमस्कार, आपण पाहत आहात पीपी न्यूज. विटा शहरासह खानापूर तालुक्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पीपी न्यूज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आमदार गोपीचंद पडळकर यांचे खंदे समर्थक आणि भाजपचे जिल्हा सचिव पंकज दबडे व त्यांच्या पत्नी भाजपच्या विटा शहराध्यक्ष अर्चना दबडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. पंकज दबडे हे आमदार गोपीचंद पडळकर यांचे निकटवर्तीय समर्थक मानले जात होते. त्याचबरोबर अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे यांनी देखील त्यांच्या पदाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे या राजीनामा अस्त्रामुळे खानापूर विधानसभा मतदारसंघात एकच खळबळ उडाली आहे. येत्या दोन दिवसात पंकज दबडे हे आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार असल्याचं सांगितलं असलं तरी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे स्थानिक नेते त्यांच्या संपर्कात असल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. त्यामुळे युवा नेते पंकज दबडे नेमकी काय राजकीय भूमिका घेणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.